घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त 16,999 मध्ये. आम्ही देत आहोत 10 वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा 30%, 40 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा 20%, 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर 9322370497, 9307461059.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
कुठल्याही आमच्याकडे म्हणजे
आमच्या मागण्या काय आहेत? नवीन तुम्ही प्रस्ताव तयार करा का कोट्यवधी रुपये आम्हाला द्या, अशी मागणी आहे का आमची? तुम्ही जे मंजुरी केली होती, कोट्यवधी रुपये तुम्हाला आले होते. ते तुमचे जे दुतर्फा रस्त्यामध्ये जे सिमेंटचं कॉन्क्रीट दुतर्फ केलेलं आहे, म्हणजे सिमेंटचं जे काम उभं केलेलं आहे त्याला रेड लाईट नाही. रस्त्याचे खांब एमएससीबी न गटरीत उभं केल्या, त्याला ते हे आपलं आर्थिंग वगैरे ते सगळं पाण्यात सोडलंय उघडपणे. तुमची चौकशी नाही, मग आम्ही
दलित महासंघाचा मोहिते गटाचा गाढव मोर्चा. जत शहरातून सांगोल्याकडे जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 965 जी या महामार्गाचे रखडलेले व चुकीचे काम तात्काळ दुरुस्त करावे या मागणीसाठी आज दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या उपस्थितीत जिल्हा अध्यक्ष प्रशांत केदार यांच्या नेतृत्वाखाली प्रांत कार्यालयावर गाढव मोर्चा काढण्यात आला. यावेळी राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता खालिद शेख यांना निवेदन देण्यात आले. खालिद शेख यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की जत शहरातून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 965 जी हा जातो. या मार्गावर जत शहरातील विठ्ठलनगर परिसर आहे. या विठ्ठलनगर परिसरात राष्ट्रीय महामार्गाने अतिशय चुकीच्या पद्धतीने काम केले आहे. या भागात रस्ते डिवायडरचे काम चुकीच्या पद्धतीने केले आहे. रस्त्याच्या दुतर्फा सुरक्षा कठडे नाहीत, झेब्रा क्रॉसिंग नाही, दुभाजक नजीक ट्रॅफिक दिवा नाही, दिशादर्शक फलक नाहीत. भागात महामार्गावरील सर्व पथदिवे बंद आहेत. काही पथदिवे खांब उन्मळून पडलेले आहेत. सांगोल्याकडून येणाऱ्या वाहनांना दुभाजक स्पष्ट दिसत नसल्याने गंभीर अपघात वाढलेत. भागात विठ्ठलनगरची मोठी वसाहत वर्दळ आहे. तसेच नगरपालिका प्रशासनाने सर्व सुविधा द्याव्यात. राष्ट्रीय महामार्ग अधिकारी व स्थानिक प्रशासन कोणतीही ठोस भूमिका घेऊन विठ्ठलनगर भागातील समस्या सोडवाव्यात. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, जिल्हा अध्यक्ष प्रशांत केदार, जागर फाउंडेशनचे परशुराम मोरे, कार्याध्यक्ष नितीन जाधव, तालुका अध्यक्ष नवनाथ पवार, सिद्धेश्वर जाधव, जोकेश आधाटे, अतुल ऐवले, आनंदा कांबळे, आनंद पाथरवट, किरण संगपाळ, अभिनंदन साबळे, वैभव जाधव, लकी पवार, सोहेल पवार, रोहित पवार आदी उपस्थित होते.
करायचं काय?
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.